नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण अशी ती कोणती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण अशी ती कोणती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामानंतर अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार, चला बघूया. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
जागतिक स्तरावरती आपल्याला मे महिन्यामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी साडेबारा डॉलर प्रतिबुशेल जाताना दिसणार आहे. याचा अर्थ मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार आहे. या आधारामुळे सोयाबीनचा भाव वाढणार. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये सध्या निवडणुका आहेत आणि जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत सोयाबीनचा भाव नियंत्रणात राहणार. याचा मतितार्थ लक्षात घ्या की निवडणुका संपल्यानंतरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार. म्हणजे एक जून नंतर कधीही कोणत्याही क्षणी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. मग आता आपण सोयाबीनची विक्री करायची का नाही बाबा? तर लक्षात घ्या, चार हजार सहाशेच्या वर सोयाबीनचा भाव आलेला आहे. इथं पन्नास टक्के करा सोयाबीनची विक्री, उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी कधी येणार याबद्दल कुणालाही शाश्वती इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.